भाजप प्रणित केंद्र सरकारद्वारे भारतात मागील दहा वर्षात जातीय तेढ निर्माण करून अराजकता पसरवण्याचे काम सुरू आहे. देशात संविधानिक हक्क आणि अधिकार यांना पायदळी तुडवून लोकशाहीची खिल्ली उघडपणे करत आहेत. आरक्षण, रोजगार, महिला सुरक्षा या सर्व बाबी मोडकळीस आल्या असून भाजप प्रणित केंद्र सरकारला पायुत्तर करायचे असेल तर सर्व धर्मनिरपेक्ष पुरोगामी शक्तींनी एकत्र येऊन संविधान आणि लोकशाही भारतात अबाधित राहावी यासाठी एकत्रित लोकसभा निवडणुकीत प्रचार प्रसार करणे गरजेचे आहे, असे मत अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण उर्फ बाळासाहेब खोब्रागडे यांनी पत्रपरिषदेत व्यक्त केली. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रिपब्लिकन पक्ष बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी पुढे देशभरात रुजवला. त्या सर्व आंबेडकरी पुरोगामी चळवळीतील सहकारी सोबत आल्याचे आनंद असून केंद्र सरकारला जनतेसमोर उघडे पडून महाविकास आघाडी उमेदवाराला निवडून येण्यासाठी प्रचार प्रसारात सहकार्य होणार असल्याचे मत काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केले.
आजची वेळ अशी आहे की भारतात जे परिस्थिती आहे, जे बघत आहोत आपण, नरेंद्र मोदी सरकार काय करत आहे, संविधान आज दिसत नाही. आपण सर्व पाहता, संविधान डोळ्यासमोर दिसत नाही. आज संविधान वाचवणं ही काळाची गरज आहे. म्हणून आज आम्हाला वाटलं की आज आम्ही सर्व इंडिया अलायन्स महाविकास आघाडी यांच्यासोबत राहायचं आणि यांना पाठिंबा द्यायचा, म्हणून हा आम्ही आमच्या केंद्रीय कार्यकारिणीत निर्णय घेतला. आज पटोले साहेबांसोबत आमची भेट होऊन आम्ही आज हा निर्णय इथे जाहीर करत आहोत. आणि त्याच्यानंतरही मग ज्या काही निवडणुका येतील, विधानसभा असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, त्याच्यातही आम्ही समजुतीने सर्व विचारविनिमय करून आम्ही समोरच्या निवडणुकीसाठी आम्ही तयारी.